नमस्कार, Lord Marathwada चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज आपल्या सोबत आहेत शेतकरी नेते जयाजी सूर्यवंशी. यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की शेतकरी संघटनेबद्दल पुढं काय, आता शेतकरी संघटना चालू आहे की बंद आहे, म्हणजे शेतकरी शेतकऱ्यांचा संप असेल, शेतकरी आंदोलन असेल, ते कुठेतरी आज आपल्याला बघायला मिळत नाहीये. आता निवडणुका झाल्या आहेत, अ, अनेक पक्ष सत्तेवर आलेले आहेत, याच्या पुढे काय होते त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण बघतोय की अ, नुकतंच इलेक्शन झालेलं आहे, नवीन सत्ता सरकार सरकारची सत्ता स्थापन होणार आहे, पण कुठेतरी शेतकरी संघटना आज आपल्याला चर्चेत दिसत नाहीत, काय वाटतंय?
मुळात प्रश्न मातीची लढाई जातीवर गेली आणि मूळ मातीचा जो प्रश्न आहे किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो जरा दुर्लक्षित झाला गेला. आणि ज्यावेळेस जातीची लढाई ज्यावेळेस येते त्यावेळेस सगळे प्रश्न बाजूला पडतात. जाती आणि धर्म आपल्याकडे अफूची गोळी समजली जाते आणि ती अफूची गोळी दिल्यानंतर बाकीच्या प्रश्नांना काही महत्त्व राहत नाही. आणि मूळ जो प्रश्न आहे की जातीच्या पेक्षा मातीची लढाई फार महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न हे सर्वांचे प्रश्न आहेत, मग ते मराठा असेल किंवा ओबीसीचे असतील, कारण बहुतेक समाज जो आहे तो शेती करणारा वर्ग आहे, हा कृषी पदा प्रधान वर्ग आहे. आपण कुणबी म्हणून ज्यासाठी आम्ही आज रिझर्वेशनसाठी आम्ही मांडतो, कुणबी म्हणजे कोण? शेतकरी. आणि शेतकऱ्याचीच लढाई महत्त्वाची आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झाले, कारण लाखो लोकांचा पोशिंदा जो आहे तो शेतकरी आहे. आणि शेतीचे जर प्रश्न सुटले नाही तर तुमचे रिझर्वेशन दिले काय नाही दिले काय काय फार प्रश्न फार मिटणार नाहीये. कारण उद्या अन्न हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. अन्न जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्हाला नोकरी जरी मिळाली, लाख रुपयाचा पगाराची नोकरी जरी मिळाली तरी अन्न हा सगळ्यात तुमच्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. त्यामुळे शेतीकडे नॅचरली दुर्लक्ष झालेलं आहे आणि राजकारण एवढं प्रभावी झाले ते शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे आपोआप दुर्लक्षित दिलं गेलं. त्याला कारणीभूत शेतकऱ्यांचे काही प्रमाणामध्ये नेते आहेत, काही प्रमाणामध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत की त्यांनी शेतकरी चळवळी मोडीत काढण्याचा वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. मग ते साखरेचं आंदोलन असेल किंवा आम्ही केलेलं दोन हजार सतराचं शेतकऱ्यांचं कर्जमुक्तीचं आंदोलन असेल, याच्यामध्ये शेतकऱ्यांच्याच काही नेत्यांनी एकमेकाचे पाय ओढण्याचा प्रयत्न केला आणि शेतकरी चळवळी संपवण्याचा प्रयत्न केला. आता सुद्धा काही मंडळींनी तिसरी आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तिसरी आघाडी ज्यावेळेस आम्ही स्थापन करतो त्यावेळेस वास्तवाचं भान न ठेवता काही लोकांनी आपलं शेतकरी अमुक तमुक एकत्र येऊन करण्याचा प्रयत्न केला. आज ती परिस्थिती नव्हती. आता सगळ्यात मोठा जो विषय शेतकऱ्यांच्या पुढे उभा राहिलेला आहे की आता युती सरकारने आता जी निवडून आलेली आहे शिंदे, फडणवीस आणि पवार साहेबांनी एक घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. आता खरं तर आम्हाला आता आमच्या पुढे मोठा प्र आता जे आम्हाला उद्या आंदोलन करावं लागणार आहे किंवा सरकारबरोबर लढाई करावं लागणार आहे, पुन्हा एकदा दोन हजार सतरा नंतर शेतकऱ्यांची कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये आम्हाला लढाई करावं लागणार आहे. तुम्ही पहा की गेल्या दहा वर्षापूर्वीचा सोयाबीनचा भाव तोच आहे, त्याच्यापेक्षा कमी झालेला आहे. कापसाची तीच परिस्थिती आहे, मजुरांचे रेट वाढलेले आहेत. सरकारने जे <coughs> रेवडी वाटप चालू केलेले, फुकट वाटप जे आहे म्हणजे पंधराशे रुपये आता ताईला वाटप केलं, आता ते तुम्ही दोन हजार रुपये करणार आहात किंवा अन्य प्रकारे तुम्ही मोफत योजना चालू केल्या, त्याचा संपूर्ण परिणाम शेतकऱ्यांच्या शेतीवर होत चाललाय. जर शेतकऱ्यांची शेती जर तुम्हाला टिकवायची असेल, शेतकरी टिकवायचा असेल तर या योजना तुम्ही द्या, आमचं काही म्हणणं नाहीये, पण त्याच्याबरोबर शेतकऱ्यांना हमी भाव दिला गेला पाहिजे, त्यांना इन्सेंटिव्ह दिला गेलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पेन्शन दिली गेली पाहिजे. शेतकऱ्यांचे जे तुम्ही आता पहा की पीव्हीसी पाईप असेल, ट्रॅक्टर असेल, याच्यावर जीएसटी आकारला जातो. म्हणजे या गोष्टींवर सरकारला लक्ष देणं गरजेचं आहे, त्याच्याकडे आम्हाला लक्ष केंद्रित करावं लागणार आहे, तर शेतकऱ्यांचे प्रश्न मिटणार आहेत. मी आता मला दोन हजार युती सरकारच्या काळामध्ये ज्यावेळेस पहिलं युती सरकार आलं होतं त्यावेळेस स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मला बोलण्याची संधी मिळाली होती. त्यावेळेस त्यांची घोषणा होती की सत्तावीस लाख बेकारांना मी नोकऱ्या देऊ. तर त्यावेळेस मी त्यांना स्वतः भेटलो होतो आणि त्यांना मी हा प्रश्न मांडला होता की तुम्ही काही कुणीच बेकारांना नोकऱ्या देऊ शकत नाही, कारण बेकारांना नोकऱ्या देणं कुठलंच सरकारला आता ते जमणार नाहीये. त्याचं कारण काय आहे की नोकऱ्या देणं हे काय एवढं सोपं नाहीये. तर मी त्यांच्यापुढे एक प्रोजेक्ट मांडला होता की त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून जर तुम्ही बेकारांना काम दिलं गेलं तर एक शुगर फॅक्टरीची मी एक त्यांना संकल्पना मांडली होती की एका याच्यामध्ये जर या ठिकाणी कॅनलचं पाणी आलं तर त्या ठिकाणी एक शुगर फॅक्टरी उभं राहील, एक लाख लोकांचा प्रपंच उभा राहील, त्या ठिकाणी बेकारांना काम मिळेल, त्या ठिकाणी मग साखर उद्योग आल्यानंतर तुम्हाला जे एक्साईज वगैरे ज्या सगळ्या ड्युटी असतील त्याच्यामधून तुमचं कर्जमाफी होईल, आणि हा प्रोजेक्ट मांडला होता. आताही बेकारांच्या प्रश्नासंदर्भामध्ये ज्यावेळेस विषय येतो तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आल्यामुळे आता जगातल्या पासष्ट टक्के नोकऱ्या जाणार आहेत आणि मग त्याचा सगळा लोड उद्या जर नोकऱ्या गेल्या तर त्याचा लोड पुन्हा शेतीवर येणार आहे. आणि जर शेतीवर लोड येणार असेल तर अगोदरच शेतीमध्ये मारामार आहे, शेतीला हमी भाव नाहीये, मजुराची पंचायत आहे, आणि जो काम न करणारा वर्ग आहे तो काम न करणारा वर्ग शेती शेतीमध्ये जर आला तर शेतीची याच्यापेक्षा बेकार अवस्था होणार आहे. आज लोक म्हणतात की हा देश ऐंशी टक्के शेतकऱ्यांचा आहे, तर त्याच्यापेक्षा वेगळं आम्ही आता आमचं जे गणित आहे की फक्त तीस टक्के शेतकरी शेतीवर अवलंबून आहेत. आता जरी काही लोकांच्या नावावर शेती असली पण ते नोकरीमध्ये आहे, ते व्यवसायामध्ये आहेत, त्यांचं वेगळं व्यवसाय बिझनेस आहे. फक्त तीस टक्के लोक शेती करतात, बाकीचे सत्तर टक्के लोक व्यवसाय, नोकरी, वकिली, डॉक्टर, इंजिनियर या पद्धतीचे काम करतात आणि तो त्याचा फायदा घेतात. म्हणजे ऐंशी टक्के लोकांना, सत्तर टक्के लोकांना फुकट पाहिजे असतं, पेट्रोल कमी भावात पाहिजे असतं, त्यांना खाद्यतेल कमी भावात पाहिजे असतं, राशन त्यांना फुकट भावामध्ये पाहिजे असतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या त्यांना फुकट पाहिजे असतात. आणि जर हे सगळं जर असेल तर शेती टिकणार नाही, शेतकरी टिकणार नाहीये. म्हणून तेलंगणामध्ये चंद्रशेखर राव यांनी तो प्रयोग केला की शेतकऱ्यांना जर टिकवायचं असेल तर त्यांना त्या ठिकाणी किमान एकरी पाच हजार रुपयाची जर तुम्हाला पेरणीसाठी मदत केली तर शेतकरी टिकू शकतो, अन्यथा शेतकरी टिकणार नाही. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आता आपल्याकडे प्रामुख्याने तयार झाल्या आहेत की शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाहीयेत.
आता पहा की शिंदे सरकारने मुलींना शिक्षण माफ केलंय, आता मुलांना केलं नाही. आता जर पुन्हा मुली शिकल्या तर पुन्हा शेतकऱ्यांच्या मुलांना थोड्याफार ज्या मुली होत्या तेही मिळणार नाही. म्हणून शिक्षणासाठी सुद्धा आता शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये संपूर्ण फी माफी मिळाली तर हे तुमचे काही प्रश्न मिटणार आहेत, अन्यथा प्रश्न मिटणार नाहीत, हे प्रश्न वाढत जाणार आहेत. मग सरकार कुठलं असो तर तुम्हाला तुम्हाला बेकारी वाढवायची आहे, तुम्हाला तुम्हाला तुमचे कार्यकर्ते जिवंत ठेवायचे आहेत का इथली बेकारी दूर करायची आहे, ह्या प्रश्नावर तुम्हाला आता विचार करण्याची फार सातत्याने गरज आहे. शेतकरी संघटनांच्या मध्ये जो आता जो विषय आहे की राजकीय शेतकरी तयार झालेले आहेत, म्हणजे प्रत्येकाला निवडणुकीमधून आमदार व्हायचे, खासदार व्हायचे. तुम्हाला गरज काय पडली? तुम्हाला जर शेतकऱ्याच्या चळवळी लढायच्या असतील तर आमदार खासदार होण्याची गरज नाहीये, तुम्ही रस्त्यावरून सुद्धा शेतकऱ्यांचे आंदोलन करू शकता. विधानसभेत जाण्याची गरज काय पडलेली आहे? आणि जे जे विधानसभेमध्ये गेलेत किंवा लोकसभेमध्ये गेलेत त्यांनी काय प्रश्न मांडलेले नाहीयेत. हा, तुम्हाला पेन्शन मिळेल, तुमचे काय बाकीचे धंदे चालू होतील. म्हणून शेतकऱ्याच्या चळवळीच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला स्वप्न पडतात की मी शेतकऱ्याची चळवळ चालवली, त्याच्यामध्ये आम्ही ते करतो. दुर्दैवाने मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की जो शेतकरी चळवळीमध्ये आहे तो शेतीच करत नाहीये. म्हणजे जो शेती करतो तो बोलत नाही आणि जो बोलतो तो शेती करत नाही. म्हणजे आमच्याकडे जे शेतकरी नेते तयार झाले त्यांना शेतीबद्दल काही ज्ञान नाहीये. आता ते पुस्तकी ज्ञान तर कोणाला बारा आहे की कांदे कसे लावायचे, बटाटे कसे लावायचे, कांद्याला महागाई हमी भाव मिळाला पाहिजे, अमुक झालं पाहिजे, हे ते तर कोणी सांगू शकतं, परंतु तुम्हाला शेती प्रॅक्टिकल माहित नाही. आता आमच्याकडे काय झालंय की केंद्र सरकार बँकेचं शेतकऱ्यांसाठी कर्जाचा कोटा ठरवला जातो, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय पहा तुम्ही. परंतु त्या कोट्यामध्ये शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा न करता ते डॉक्टर, इंजिनियर, वकील, उद्योगपती, व्यावसायिक, प्राध्यापक जे काही कोणी नोकरीला असतील या नोकरीवाल्यांच्या नावावर सातबारा असतो आणि त्यांच्याकडे सातबारा आहे म्हणून त्यांना कर्ज पुरवठा केला जातो. म्हणून पुन्हा शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी पुन्हा कर्ज पुरवठा होत नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मार्गाने जी आता अडचण तयार होते त्या संदर्भामध्ये नव्याने एकदा नवा लढा उभा करावा लागणार आहे. आणि आम्हाला असं वाटतं की जातीच्या लढाईपेक्षा मातीची लढाई महत्वाची आहे. तो मराठा असेल, आता मराठ्यांच्या बाबतीमध्ये जर मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की मी अण्णासाहेब पाटलांच्या बरोबर, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. मी पुण्यामध्ये कॉलेजला असताना अं, रणजित रणजित देसाई असतील यांच्याबरोबर त्या त्यावेळेस ते अध्यक्ष होते आणि त्यावेळेस त्यांची भूमिका वेगळी होती की आर्थिकदृष्ट्या मराठ्यांना, मागासलेल्या मराठ्यांना रिझर्वेशन दिलं गेलं पाहिजे. आजही तीच परिस्थिती आहे की सर्व मराठ्यांना रिझर्वेशन न देता की जो गरीब मराठा आहे त्या गरीब मराठ्यांना संधी मिळाली गेली पाहिजे त्यांना. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर नोकऱ्या उद्या भविष्यामध्ये शिल्लक राहणार नाहीत. तुम्हाला प्रायव्हेट प्रायव्हेटायझेशनमध्ये एवढ्या नोकऱ्यात, मी आता संभाजीनगरचं उदाहरण जर दिलं की बिडकीनला मोठी एम I D C येते, पण एम I D C मध्ये तिथं कुशल तंत्रज्ञ नाहीयेत. आता ते आमच्याकडे ते माणसं मिळत नाहीत, मग बाहेरून माणसं आणायचे, मग ह्या नोकऱ्या लाखो रुपयाच्या नोकऱ्या या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत, पण तुमच्याकडे शिक्षण नाहीये. म्हणून माझी सरकारला आता उद्या विनंती करावं लागणार आणि आम्हाला त्या संदर्भात संघर्ष करावा लागणार आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये माफी दिली गेली पाहिजे. त्याला जोपर्यंत शिकायचे तोपर्यंत त्याला शिक्षणाचे पैसे तुम्ही भरा.
तुम्ही आता जर हे जर केलं नाही तर भविष्यामध्ये फार मोठं संकट या देशावर, राज्यावर उभा राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री उभा राहिली, पण इंडस्ट्रीमध्ये महाराष्ट्रीयन मुलं कामाला नाही आहेत. युपी, एमपी, बिहार, झारखंडच्या लोकांनी पूर्णपणे, बंगाली लोकांनी पूर्णपणे एम I D C तुमची पूर्णपणे पॅक केलेली आहे. मुंबईचा जर विचार केला तर रोहिंग्यानी आणि बांगलादेशींनी सगळे कामं तुमच्या हातामध्ये घेतलेले आहेत. आज संभाजीनगरचा जरी विचार तुम्ही केला तर संभाजीनगरमध्ये जर तुम्ही व्यवसायाचा विचार केला तर संभाजीनगरचा व्यवसाय हा तुमच्या ताब्यात राहिलेला नाही, बाहेरच्या लोकांनी संभाजीनगरचा व्यवसाय ताब्यात घेतलेला आहे. आणि मग या सगळ्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. शेतकऱ्यांचं जर चाक फिरलं, हे तुम्ही पहा की शेतकऱ्याला दुष्काळ पडला की सगळ्यात अगोदर संकटामध्ये व्यापारी येतो, त्याला चिंता वाटती, अरे दुष्काळ पडला कसं काय व्हायचं आता. घड्याळामध्ये, पूर्वीच्या घड्याळामध्ये अनेक चाकं होते, एक मोठं चाक, त्याच्यानंतर एक बारीक चाक, शेवट चाक. शेतकऱ्यांचं मोठं चाक आहे, हे मोठं चाक फिरलं तर बाकीचे छोटे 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 चाकं फिरतात. शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसे आले, समजा कापूस आला की तो कापूस लगेच व्यापाऱ्याकडे जातो, तो व्यापाऱ्याचं चलन सुरू होतो, तो मार्केटमध्ये पैसा येतो, ते कपडे घेतात, कपडे विकले जातात, म्हणजे डॉक्टरकडे पैसे, हे सगळं चलन आहे. म्हणून शेतकरी जिवंत राहायला पाहिजे. तुमचं राजकारण जिवंत राहणार आहे की नाही राहणार हा महत्वाचा विषय नाहीये. आता सगळ्यांचा एकच विषय चाललाय की आम्ही राजकारणावर चर्चा करतो. संपूर्ण आत्ताची विधानसभेची इलेक्शन जी झाली ती राज राजकारणावर, त्यांच्या स्वतःचं राजकारण आणि शिव्यागाळीवर आणि त्याच्यावर झालेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणी विधानसभेमध्ये बोललं नाही, लोकसभेमध्ये कुणी बोललेलं नाही. आणि जोपर्यंत तुम्हाला शेतकऱ्यांना असं वाटत नाही की माझ्या प्रश्नावर कोणीतरी बोलणारा त्या ठिकाणी आमदार खासदार जाणार आहे, त्याच्या तोपर्यंत तुम्हाला काही न्याय मिळणार नाहीये. आम्ही कधी आमदारांना आणि खासदारांना विचारत नाहीये तू उद्या विधानसभेत गेल्यानंतर माझ्या प्रश्नावर काय मांडणार आहे आणि गावाकडे आल्यानंतर तू खरंच मांडलं की नाही. कारण अनेक लोक ते फक्त तिथं जातात आणि परत येतात, कधी विधानसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये लोकसभेमध्ये बोललेले आम्हाला पाहायला मिळत नाहीत. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जोपर्यंत तुम्ही बोलत नाहीत तोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागणार नाही. शेतकरी जिवंत राहील तर देश जिवंत राहणार आहे. परंतु राज्यातील देशाच्या सगळ्या शेतकरी संघटनेचा मी काही बोलत नाही, कारण माझी तेवढी कुवत नाहीये, मी तेवढ्या उंचीचा माणूस नाही. पण राज्यामधील शेतकरी संघटनांच्या चळवळीच्या संदर्भामध्ये हे एक नव्याने आम्हाला पुनर्विचार करण्याची गरज आहे. मी माझ्यापुरता विचार माझा गेल्या काही दिवसापासून विचारामध्ये आहे. किमान मराठा चळवळीमध्ये जे शेतकऱ्यांचे मुलं काम करत होते किमान त्यांना तरी आता आपण संघटित करून एक नव्याने एक संघटन पुन्हा नव्याने उभा करण्याचा विचार चालू आहे. पहिली भूमिका आहे की राज्य सरकारने जी घोषणा केली होती की ती कर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली गेली पाहिजे, हा त्या सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि रोजगार हमीची कामं शेतकऱ्यांच्या शेतावर सुरू केले गेले पाहिजेत, हे दोन लढत आम्हाला निश्चितपणे सुरू करावं लागतं.
निश्चितच आपण सांगितलं ते एकदम डीपमध्ये सांगितलं, त्याबद्दल वाद नाही. तुम्ही आता उल्लेख केला होता एक जून दोन हजार सतराला जे शेतकरी संप झाला होता तेव्हाही युतीचं सरकार होतं, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस होते. आताही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही ज्या मागण्या मागतायत त्यावेळेस जे झालं तेच असं होईल का असं वाटतंय की तुम्हाला? म्हणजे मागण्या मान्य होईल?
नाही, त्यावेळेस खरं तर चुकीचा प्रपोगंडा केला गेला. त्यावेळेस शेतकऱ्यांना साडेतीनशे तीनशे साठ कोटी रुपयाची कर्जमाफी पहिल्या याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज योजनेमध्ये झाली होती. आणि ते ते योगदान जे आहे ते पहिलं दोन हजार सतराचं जे शेतकरी आंदोलन आहे, कर्जमुक्ती आंदोलन, त्याचं सर्व श्रेय आहे. आणि त्याचाच धागा पकडून नंतर पुन्हा ठाकरे साहेबांनी त्याची कर्जमाफी केली, जवळजवळ आठशे कोटीच्या घरामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी झाली. आता त्याच्याबद्दल आमच्या शेतकरी चळवळीमधल्या काही लोकांना अशी भीती वाटली की त्या आंदोलनामध्ये जे शेतकरी चळवळीमध्ये आम्ही एवढे मोठे असताना, आमचं एवढं नाव असताना आम्हाला एवढं यश मिळालं नाही आणि हे जे नवखे मुलं आहेत, नवख्या मुलांना एवढं मोठं यश मिळाले आणि त्या त्यांच्या पोटात दुखलं आणि ते पोटात दुखल्यामुळे त्यांनी आमची अनावश्यक बदनामी केली गेली. मूळ प्रश्नाकडे कुणी गेलं नाही की देवेंद्र फडणवीसमध्ये नक्की प्रश्न काय झाला. अहो, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, वन टाइम सेटलमेंटचा विषय झाला, बरेच प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागले. आमच्याकडे काय झाले आता ट्रोलिंग हा जो विषय आहे की कुठलाही अभ्यास न करता व्हॉट्सअपवर एखादी गोष्ट आली की आम्ही त्याला ट्रोल करतो, एखादी ट्रोल केलं की दुसरा ट्रोल करतो आणि काही लोकांची अनावश्यक बदनामी करण्याचं जो एक षडयंत्र आपल्याकडे केलं गेलं जातं. म्हणजे त्यावेळेस पहा की शेतकऱ्याचा संप झाला, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली, सात वाजेपर्यंत सगळीकडे खुशीचं वातावरण होतं आणि सात नंतर एका माध्यमाने चुकीच्या पद्धतीने बातमी द्यायला सुरुवात केली आणि ते मग बाकीच्यांनी मुद्दाम जाणीवपूर्वक त्या माध्यमाने ट्रोलिंग करण्यासाठी, स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी शेतकऱ्याच्या आंदोलनाला खीळ बसवली आणि ती सगळ्या महत्वाचा विषय आहे. आणि त्या काळामध्ये सुद्धा हे आंदोलन फार पुढे गेलं असतं जर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुलांनी जे मराठा, मला दुर्दैवाने वाटतं की आम्ही आता मराठवाड्यामधून, मी आता त्याचं नेतृत्व करत होतो, हे सगळं करत असताना मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आमच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं, पण आमच्या मागे कुणी उभं राहिलं नाही. मी तर खरं त्यावेळेस दोन महिने माझ्याबरोबर आमचे एक मित्र होते विजयराव काकडे आणि आम्ही दोघं जण संपूर्णपणे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये फिरत होतो, उन्हामध्ये फिरत होतो. कुणी आम्हाला विचारलं नाही की तुम्ही काय खाता काय पिता, चोवीस तास आमची गाडी चालत होती, परंतु मोर्चामध्ये कुणी आलं नाही, आंदोलनामध्ये कुणी आलं नाही. मी पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्याच्या जीवावर आंदोलन केलं, परंतु ज्यावेळेस आमच्यावर टीका करायची वेळ येईल त्यावेळेस सगळेच रस्त्यावर राजकारणी लोक, सगळ्याच पक्षाच्या लोकांना असं वाटलं की बाबा आता हे काय गुन्हेगार आहेत की काय. म्हणजे या पद्धतीने जर शेतकरी चळवळी, शेतकऱ्यांच्या मुलं जर असे वागायला लागले तर शेतकरी चळवळ वाढणार नाही. तुम्हाला समजलं पाहिजे की हे लोक आपल्यासाठी करतायत, रात्रंदिवस झटतायत. मला माहिती आहे की माझे वडील कॅन्सरने आजारी होते व कॅन्सरने आजारी असताना मला त्यांच्यावर बसता आलं नाही. मी रस्त्यावर त्यांचा मी रोज रस्त्यावर शेतकऱ्यांसाठी आंदोलनामध्ये होतो. माझे वडील गेल्यानंतर सुद्धा शेतकरी काही लोक मला स्मशानभूमीमध्ये त्यांच्या कामाचे कागदपत्र घेऊन आले होते. याच्यापेक्षा वेगळं आम्ही काय काम करू शकतो? म्हणजे तुम्हाला काय आम्ही आमचं कातडी काढून देऊ शकतो? म्हणजे गेल्या पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षामध्ये एखाद्या व्यक्तीने जर चळवळ केली प्रामाणिकपणे आणि तुम्हाला काही माहिती नसताना जर तुम्ही त्यांच्यावर टीका केली तर ह्या शेतकरी चळवळी कशा टिकणार आहेत? तर कधी कधी लोकांना समजत नाही, हा ट्रोलिंग विषय थांबला गेला पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली गेली पाहिजे.
निश्चितच. आता नवीन तुम्ही म्हणतायत की संघटन केलं पाहिजे, तर काय नेमकं तरुणांना सांगाल किंवा शेतकरी संघटनेला? कारण की आता शेतकरी संघटनेचे नेते जे होते, आमदार होते, ते आता विधानसभेत निवडून आलेले नाहीयेत, ते सुद्धा आता येतील असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मला आता बघा शेतकरी संघटनेतल्या आता मी ना नावं काही घेणार नाही, काहींनी त्याला व्यवसायाचं स्वरूप दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितले की जे शेती करत नाहीत म्हणजे जो शेती करत आहे तो शेतकरी नेता झालेला आहे आणि जो शेतकरी आहे तो कधीच बोलत नाही, त्याला बोलायला कारण त्याला त्याकडे वेळच नाहीये. म्हणजे आम्ही आता कधी कधी व्हॉट्सअपवर पाहतो की काही लोक ते नांगर धरताना फोटो टाकतात, पेरताना फोटो टाकतात, गाईला हात लावताना फोटो टाकतात. शेतकऱ्याला कुठे वेळ आहे गाईला हात लावताना फोटो लावायचा, नांगरताना फोटो दाखवायचा, पहिली पेरणी करताना फोटो दाखवायचा. आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला तरुण मुलांना या समजल्या गेल्या पाहिजेत की शेतकऱ्याच्या शेतीमालाला जोपर्यंत भाव मिळणार नाही तोपर्यंत तुमचं तुमचं कुणीही कल्याण करू शकणार नाही, जगातले कुठलेही माणसं करू शकणार नाही. पण एक मी निश्चित सांगतो, जगामध्ये औद्योगिक क्रांती वाढत चाललेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वाढत चाललेली, कृत्रिम बुद्धिमत्ता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण लोड शेतीवर येणार आहे. एक ना एक दिवस तुम्हाला शेतीला चांगले दिवस येणार आहेत, तुम्हाला पेशन्स ठेवले पाहिजेत आणि शेतीमध्ये आधु आधुनिकता आली पाहिजे. तुम्ही राजकारणावर दिवस दिवस चर्चा एखाद्या पानपट्टीवर बसून हॉटेलमध्ये बसून चर्चा करता, तर तुम्ही तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतीच्या संदर्भामध्ये हमी संदर्भामध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांची मुलं चर्चा करणार नाहीत किंवा स्वतः आता पहा की आपण मराठवाड्यामध्ये आपल्याकडे मोसंबी आहे, तर मोसंबीची विक्री व्यवस्था बागवान समाजाच्या हातामध्ये आहे. म्हणजे बागवान जो भाव देईल तो आमचा तो तो बागवान का भगवान, तो आमचा भगवान नाही ना. शेतकऱ्यांच्या मुलांनी व्यापारी लाईनमध्ये आलं की पाहिजे, एक्सपोर्टमध्ये आलं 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 तरच तुम्हाला उद्या मूल्यवर्धन केलं तर पैसे मिळणार आहेत. ह्या अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एक गोष्ट नाहीये. याच्यासाठी राज्य सरकारने प्रयत्नशील राहिलं पाहिजे. माझी राधाकृष्ण विखे पाटील माजी कृषी मंत्री असताना त्यावेळेस मी त्यांना, ते पवार साहेब पण त्यावेळेस कृषी मंत्री होते, मी हा विषय मांडला होता की दिल्ली, मुंबई, चेन्नई, बेंगलोर अशा शहरामध्ये महाराष्ट्राचे पणन व्यवस्था पाहिजे की त्या ठिकाणी जर पणन व्यवस्था असेल तर शेतकऱ्यांचा जो शेतीमाल आहे त्या ठिकाणी आम्हाला विक्री सुलभ होईल. माझ्या इथली मोसंबी, पैठणची मोसंबी असेल तर मला दिल्लीच्या मार्केटमध्ये डायरेक्ट विकता आली पाहिजे, तर मला सिक्युरिटी मिळाली पाहिजे. आणि हे जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. शेतकऱ्यांचे आंदोलन करून किंवा मोर्चे काढून आंदोलन उपोषण करून प्रश्न मिटत नाहीत. तुमच्याकडे सोल्युशन पाहिजे, तुम्ही त्याला पर्यायी व्यवस्था दिली गेली पाहिजे. म्हणजे आज सुद्धा नुसतं उपोषण करून किंवा रस्ता रोको करून ह्या प्रश्न मार्गी लागणार नाही. मला आम्ही दुधाच्या भावासंदर्भात सुद्धा हा जो विषय आला होता की आनंद डेअरीला जर भाव द्यायला परवडतो तर महाराष्ट्रातील डेअरीला का भाव द्यायला परवडत नाही? महाराष्ट्रातील दूध संघामध्ये गावामध्ये चार चार राजकारणाचे दूध डेअऱ्या तयार केलेल्या आहेत, त्याचं उत्पादन खर्च वाढलेला आहे. ते जर वर वन आम्ब्रेला सिस्टीम म्हणजे गावामध्ये एकच जर दूध डेअरी आणली, त्याला शेतकऱ्याने सरकारने जर लाईटला सबसिडी दिली गेली तर शेतकऱ्यांना दुधाला भाव जास्त देऊ शकता येतो, त्याच्यातलं राजकारण कमी होऊ शकतं. गुजरातमध्ये जर उसाला आपल्यापेक्षा दीडपट टनाला भाव दिला जाऊन परवडतं, मग आम्हाला का परवडत नाही? पण आम्हाला राजकारणामध्ये आमचा जो सहकार घुसलेला आहे तो सहकार राजकारणामधून बाहेर काढावा लागेल. ते शेतकरी चळवळीचं फार महत्वाचं काम आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांची मुलं हे समजून घेत नाहीत, शेतकऱ्यांच्या मुलांनी जरा थोडंसं शहाणं झालं पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे की माझे नक्की प्रश्न काय आहेत. जोपर्यंत राजकारणाचे झेंडे तुम्ही बाजूला ठेवणार नाहीत, आम्ही उठलं की आम्हाला दुसरा विषय राहिलेला नाहीये की राजकारण राजकारण सोडून आम्ही त्याच्यावरच चर्चा करतो. म्हणजे आपल्याकडे पवार साहेब नेहमी म्हणतात की आमच्याकडे पानपट्टीवर बसल्यानंतर, हॉटेलवर बसल्यानंतर आम्ही अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षावर बोलू शकतो, एवढी आमची लोकशाही स्वस्त आहे. म्हणजे आम्ही कशावर बोलू, पण आम्ही शेतीवर बोलत नाही. माझे एक नातेवाईक आहेत बारामतीमध्ये जाचक म्हणून, त्यांची मोठी फॅमिली आहे, ते त्याचे ते राजकारणावर कधी चर्चा करत नाही. तो त्यांची चर्चा असते की माझा माळेगाव साखर, त्यांचा जो साखर कारखाना आहे तो सोमेश्वर साखर कारखाना, ते उसाला कसा भाव मिळणार आहे, त्यांच्याकडे डाळिंब असतात, त्यांच्याकडे पेरू आहेत, त्यांच्याकडे केळे आहेत, त्यांचा एक्सपोर्ट कसा माल होईल, तो त्याचे रेट कसे मिळतील याच्यावर चर्चा करतात. पण मी अनेक कुटुंबामध्ये पाहिलं, आम्ही राजकारणावर चर्चा करतो. आपण मुंबईमध्ये जर लोकलमध्ये बसलो ते अनेक लोक कामगार असतात, गुजराती लोक असतात, ते बाकी शेअर मार्केट सोडून दुसऱ्यावर चर्चा करत नाही हो. पण आपण जर मुंबईमधून काही शेतकरी जर गेलेले असले तिकडे मंत्रालयात भेटायला, तर आम्ही राजकारणावर चर्चा करतो. ही जे विषय आहे राजकारणावर चर्चा करायचा विषय थांबला गेला पाहिजे. मला कशामध्ये फायदा आहे, शेतकऱ्यांना कशामध्ये फायदा आहे, बेकारीची समस्या दूर कशी होणार आहे. कुठलाही सरकार, जगातलं कुठलंही सरकार इथून पुढे बेकारांना नोकऱ्या देऊ शकणार नाहीये, हे लक्षात घ्या. देशामध्ये उद्या दहा वर्षामध्ये पासष्ट टक्के नोकऱ्या जाणार आहेत. भारताचा विषय नाहीये. तुम्हाला लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, तुम्हाला शिकायचं नाहीये, काम करायची तयारी नाहीये. आज महाराष्ट्रामधले सगळे व्यवसाय बाहेरच्या लोकांनी ताब्यात घेतलेले, आम्ही काही करू शकत नाहीत. आणि जोपर्यंत आम्ही ती करण्याची तयारी ठेवणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या मुलाला संधी नाहीये. शेतकऱ्यांनी आता स्वतःचा माल रस्त्यावर बसून विकण्याची तयारी ठेवली पाहिजे.
निश्चितच. मला एक सांगा, आता नरेंद्र मोदी आले होते, नरेंद्र मोदी सभेत म्हटले होते की आम्ही सोयाबीनला सहा हजार एम एस पी देणार, पण स्वामीनाथन आयोगावरती एक शब्दही बोलले नाही. याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि काय सांगाल तुम्ही सर?
नाही, स्वामीनाथन विषय आता खरं खरं तर कालबाह्य झालेला आहे. स्वामीनाथन आयोगावर लोकांच्या खूप चर्चा झालेल्या आहेत, त्या चारशे पानं कुणी वाचलेलं नाहीत. एकदम सोपं झालंय की ते राजकारणावर जसं बोलायला सोपं असतं ना, तर सहज कोणी म्हणतो स्वामीनाथन आयोगावर आम्हाला आता आम्हाला आम्ही स्वामी भगवान, तुम्हाला काय माहिती स्वामी स्वामी स्वामीनाथन आयोग? अहो, देशा राज्यामध्ये देशामध्ये दोन कृषी मूल्य आयोग येते, राज्याचा कृषी मूल्य आयोग वेगळा आणि केंद्राचा कृषी मूल्य आयोग वेगळा आहे. आता केंद्र राज्याने कृषी मूल्य आयोगाचा भाव वेगळा ठरवतो आणि केंद्राचा कृषी मूल्य आयोगाचा भाव वेगळा आहे. <coughs> मी आपल्या माहितीसाठी सांगतो की गव्हाचा उत्पादन खर्चाचं मी तुम्हाला उदाहरण देतो. पंजाबमधला गहू तिथं तीस टन तीस क्विंटल चाळीस क्विंटल होतो, माझ्याकडे पंधरा क्विंटल गहू तयार होतो. माझा उत्पादन खर्च तेवढाच आणि त्यांचा उत्पादन खर्च तेवढाच आहे, त्यांना गहू तेवढा परवडतो ना. माझा आणि त्यांचा जो डिफरन्स आहे, जो हा फरक आहे, तो फरक दिला गेला पाहिजे. आणि सोयाबीन वगैरे जो आहे हे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याचे जे हे आहेत फरक, भाव भावांतर, <coughs> मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना राबवली होती, ती राबवली गेली पाहिजे. तुम्ही आता सोयाबीन, गहू, ज्वारी, बाजरी याच्या पुढे बाहेर गेलं पाहिजे. तुम्हाला एक तर तुमच्याकडे साठवणुकीची तयारी पाहिजे की माझ्याकडे तुमची कॅपॅसिटी वाढली पाहिजे, की मी जे माझ्याकडे साठवता येईल असं मी माल तयार केला पाहिजे, की जे सरकारवर दडपण आलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादन केलं तर सरकारवर दडपण येऊ शकतं की आता हे सापूर कापूस खरेदी केला गेला पाहिजे. तुम्ही कापसाचा बॉम्ब तयार करा ना. आता तुम्ही टमाटे तयार करता तो तुम्हाला उद्या फेकून द्यावं लागतात. तुम्ही झेंडू एवढे तयार करता की एक दिवस विकतात तर दुसऱ्या दिवशी रस्त्यावर फेकून द्यावं लागतात. अहो, याच्याकडे तुम्ही अभ्यास करत नाही. तुम्ही युट्यूबवर आणि कुठं पेपरमध्ये वाचून जर तुम्ही शेती करणार असेल तर तुम्ही मरणार ना, बाकी काय होणार आहे.
आता जे आमच्याकडे युट्यूबवर जे अभ्यास करतात आणि शेती करतात ना, की अमुक अमुक ड्रॅगन फ्रूटचे <coughs> एकरी दहा लाख रुपये झाले. अरे तू ड्रॅगन फ्रूटच खाल्लं नाही अजून, ड्रॅगन फ्रूट कुठं विकतात हेच माहित नाहीये, ड्रॅगन फ्रूटला उत्पादन खर्च किती आहे माहित नाहीये. आणि आम्ही युट्यूबवर जातो मग ते ड्रॅगन फ्रूट लावतो, मग ते अमुक करतो तमुक करतो, कसं शक्य आहे? पूर्वीच्या लोकांनी पहा ना, पूर्वीचे लोक काय अडाणी होते का? त्यांनी त्यांची शेतीची पद्धत ठरवली होती, ते कधी नुकसानीमध्ये गेले नाहीयेत, त्यांना कधी अडचण आली नाहीये. आम्ही चुकीच्या पद्धतीने आज शेती करतो आणि त्याच्यामुळे अडचणी झाले. मोदी साहेबांनी जरी सांगितलं असलं तरी ठीक झालं. त्यानंतर कुणी लोक त्या याच्यामध्ये प्रचाराचा मुद्दा घेतला, मला तर काही प्रचाराचा मुद्दा दिसलाच नाहीये. कुठल्याही आमदार लोकसभेच्या किंवा खासदारांनी किंवा आमदारांनी याच्या शेतकऱ्यांच्या शेतीमालावर विषय, फक्त त्यांना आता कांद्याचा जो भाव आहे की त्यांना कांद्याचा भाव तर ठरावा ठेवावा लागला. जर ते ठेवला नसता तर त्यांना लोकसभेला जो झटका बसला तो विधानसभेला झटका बसला असता. पण शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय झाला की ऊसाच्या सारख्या पिकामध्ये शेतकरी संघटित आहेत. म्हणजे राज्यामधला मी जर हिशोब केला तर एक चार ते पाच टक्के ऊस उत्पादक आहेत, बाकीचा जवळजवळ सगळा इतर उत्पादक आहेत. म्हणजे तुरीवाला वेगळा आहे, ज्वारीवाला वेगळा आहे, बाजरीवाला वेगळा आहे, कापसावाला वेगळा आहे, सोयाबीनवाला वेगळा आहे. आणि याचं संघटन होणं फार अवघड आहे. <coughs> त्याच्यामुळे जो प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय, शेतकरी चळवळी संघटना तयार होणं फार अवघड आहे. ऊसावाला संघटना करू शकतो, तो ठराविक एरियामध्ये असतो, मोठ्या एरियामध्ये शेतकऱ्यांची संघटना होऊ शकत नाही. परंतु तरीही आता राज्य सरकारने जी घोषणा केली विधानसभेमध्ये, त्या आता विधानसभाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी ज्या काही आता जाहीरनामा दिला, त्या जाहीरनाम्याचा पाठपुरावा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांनी संघटित जाणं म्हणून फार महत्वाचं गरजेचं आहे.
निश्चितच. जाता जाता शेवटी एकच प्रश्न आहे की जसं तुम्ही आता उल्लेख केला होता की तेलंगणामध्ये रायतू बंधू जी योजना आहे, त्या रायतू बंधू योजनेचा तुम्ही उल्लेख केला की तिथं तेलंगणामध्ये चांगल्या प्रकारे राबवली आहे, त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर महाराष्ट्राच्या शासनाने कोणती योजना राबवली पाहिजे? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जसं तुम्ही सांगितलंय की शेतकरी चळवळीत आता नेता उरलेला नाहीये, संघटन ते मार्केटिंग झालेली आहे, तर तुम्ही कोणत्या पद्धतीने महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात संघटन निर्माण करणार?
नाही, आम्ही आता जे चेहरे चर्चेमध्ये नाही आहेत, म्हणजे जसं आम्ही दोन हजार सतरामध्ये जो चेहरा शेतकरी आंदोलनामध्ये कधी नव्हता की जे आम्ही तरुण मुलं जमा केले आणि ते शेतकरी चळवळीमध्ये एकत्र आले आणि आम्ही ती क्रांती करून दाखवली, त्याच पद्धतीने आम्हाला जे व्यावसायिक शेतकरी नेते नाहीत की त्यांचा धंदाच फक्त शेती शेतकऱ्याचं चळवळी चालवणं आणि शेतकऱ्याच्या नावावर दुकानदारी करणं एवढा त्यांचा व्यवसाय आहे, त्यांना आम्हाला बरोबर न घेता एक नव्याने जे शेतकऱ्यांच्या खरंच प्रश्नासाठी लढतायत, प्रामाणिकपणे लढतायत, अशांना आम्हाला संघटितपणे करावं लागणार आहे आणि त्यांच्यामध्ये हा विषय बिंबवावा लागणार आहे. एवढं सोपं नाहीये, कारण राजकीय पक्षांनी त्यांच्यावर एवढं हिप्नोटिस केलेलं आहे, त्यांच्यावर संमोहन केलेलं आहे की राज राजकीय पक्षाच्या तावडीतून आम्हाला या सगळ्यांना बाहेर काढावं लागणार आहे. ते बाहेर काढले तरच आम्हाला शेतकरी चळवळ पुढे चालवता येईल, अन्यथा सर्वच राजकीय पक्षांनी शेतकरी चळवळी संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला वेगवेगळे कारण असतील, वेगवेगळ्या पद्धतीने संपवले आहेत, त्यांनी त्यांच्या राजकीय लाभासाठी केले. आम्हाला आता वेगळ्या निस्वार्थपणे ही चळवळ उभा करावं लागणार आहे.
जातीची लढाई मातीवर येणार का?
आम्हाला असं म्हणणं आहे की जातीची लढाई मातीवरच आली पाहिजे, कारण माती हाच तुमचा जीवनाचा सगळ्यात खरा भाग आहे. माती असेल तरच तुमच्या बा-, जाती टिकणार आहेत, माती नसेल तर काय टिकणार आहे? अन्नच नसेल तुम्हाला तर बाकीच्या काही गोष्टी नाहीये. म्हणून आम्ही कधी कधी म्हणतो की बाबा माझी आई आहे, ती काळी आई ही माझी आई आहे, मी माझ्या आईला ठोकरून कसं चालणार आहे? आणि भविष्यामध्ये जर तीच तुम्हाला जगवणार आहे, नोकरी मिळेल नाही मिळेल. म्हणून आता आमच्याकडे सुद्धा मुलगी देताना मुलगा डॉक्टर आहे का इंजिनियर आहे हे तर पाहतातच, पण त्याला शेती आहे का विचारतात, शेती आहे का काय विचारतात. तर तू उद्या नोकरी त्याची जर गेली तर ती काळी आई मला किमान त्याला जेवायला, त्या माझ्या जावायला आणि लेकीला खायला घालेल, ही माझी आमची एक आत्मीय, अं, इच्छा असते. कारण त्याला शेती दोन एकर तरी शेती पाहिजे, ती त्याचं उद्या तिकडे नोकरीमध्ये काही जरी झालं तरी जगता आलं पाहिजे. म्हणून माती ही महत्वाची आहे, जात ही महत्वाची नाहीये. जातीने आम्ही आमच्या जातीमध्ये गावामध्ये संघर्ष झालाय तो मला आम्हाला कुठेतरी थांबला पाहिजे आणि त्याचे त्या-, त्यासाठी तुम्हाला सर्वांनाच प्रयत्न करावा लागणार आहे. जयाजी सूर्यवंशी हा त्यातला प्रयत्न करणारा कोणी घटक नाहीये. माध्यमांना माझी विनंती आहे, माध्यमांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. कारण सगळ्यात महत्वाचं मला माहिती आहे की शेतकऱ्याचं दोन हजार सतराचं आंदोलन असेल किंवा आता जरांगेंचं आंदोलन असेल, हे सगळं माध्यमांनी पुढे नेलं आणि त्याच्यामध्ये माध्यमांचं श्रेय आहे. माध्यमांनी जर हे लोकांच्यावर बिंबवलं गेलं की शेतकऱ्यांना आता उभं राहायला गेलं पाहिजे, शेतकऱ्यांची चळवळ ल-, लढली गेली पाहिजे, तर वेगवेगळ्या पद्धतीने माध्यमांनी पुढं आलं पाहिजे. आता राजकीय कलगी तु-, कुरा-, तुरा जो चालू आहे की एकदा याला बोलायला लावायचं, एकदा त्याला बोलायला लावायचं, त्याला एकदा त्याला बोलायला लावायचं, म्हणजे हे ज्याला म-, मुर्गे की ते मुर्गे लढाव, मुर्गा लढाव जी कार्यक्रम चालू आहे तो मुर्गा लढाव कार्यक्रम थांबवला पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही आता कुणीच बोलत नाहीये. आता मला तुम्ही पहिले ग्रस्त आहात की पहिला चॅनल आहे की Lord Marathwada की त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर माझ्या, माझ्याशी बोलण्याचं धाडस केलेलं आहे. मी तुमचं अभिनंदन करतो, कारण ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न बोलल्यापेक्षा राजकीय कलगीतुरावर जास्त बोलतात की या आमदारांनी काय बोलले किंवा पडलेला काय म्हणला, याचं काय डिपॉझिट गेलं आणि त्याचं, त्याच्यात काय ई एम मध्ये काय घोटाळा झाले, हे काही फार महत्वाचा विषय नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही बोलायला लागा तरच तुम्ही सगळ्या गोष्टी होतील. आणि माझं मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही पहिलं धाडस केलं आणि तुम्ही याला वाचा फोडली.
निश्चितच आज आपल्यासोबत होते शेतकरी संघटनेचे नेते जयाजी सूर्यवंशी. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि खूप अ, तळमळीने त्यांनी सांगितलंय की शेतकरी संघटना आणि शेतकरी जगला पाहिजे, जातीची लढाई ही मातीवर आली पाहिजे आणि निश्चितच येणाऱ्या काळात ते संघटन करून अ, एक नवीन आंदोलन निश्चितच उभं करतील असे त्यांना शुभेच्छा देतो. आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल अ, Lord Marathwada चॅनलमध्ये मी मनापासून आपला धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. अर्धा.